नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण मनेराजुरी या गावामध्ये, तर मनेराजुरी प्रगतशील मिरची उत्पादक, नाव सांगा आपलं.
गुंडा पाटील.
गुंडाबांचा प्लॉट आहे. हा प्लॉट सुरेश सवाय साहेबांच्या कल्चरिंगला आहे. तर हा प्लॉट जवळजवळ पंचवीस दिवसाचा प्लॉट आहे. तर पंचवीस दिवसाचा प्लॉट आपण साहेबाच्या कल्चरिंगमधला प्लॉट रोपांची आपण क्वालिटी बघू शकता. आपण बघू शकताय क्वालिटी बघा, जबरदस्त फुटवा, फुटवा कसला जबरदस्त बघा, फुटवा कसला आहे, हिरवी गार पानं, एकदम फ्रेश, जबरदस्त आहे, जबरदस्त बघू शकताय आपण, जबरदस्त फुटवा बघा, रोपं बघा कसले जबरदस्त. आता जवळजवळ झाकण्याची परिस्थितीत आहेत. तर आपण त्यांच्या शेतकऱ्याकडनं जाणून घेऊया जरा. तर आपण लागण केली तर दोन्ही बेडचं अंतर किती आहे?
पाच फुट आहे.
पाच फूट. ठिबकची लाईन किती आहे? सिंगल आहे डबल आहे?
नाही, सिंगल आहे लाईन.
डबल. आणि किती एम एम मध्ये आहे ठिबक?
सोळा एम एम.
सोळा एम एम आहे. तर साहेबांच्या कल्चरिंगमधले तुम्हाला आपलं काय म्हणजे बदल काय वाटतोय? आपण किती वर्ष झालं मिरची करताय?
पाच वर्ष झालं मिरची करतो.
मग साहेबांच्या आत्ता कधी पाच वर्ष पहिल्यापासून आहे का?
आत्ता नाही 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 साहेबांचं आणि माझा आत्ता कॉन्टॅक्ट झाला.
बर
ते पाच वर्षाच्या अगोदर व्हायला पाहिजे होतं, ते लेट झालं कॉन्टॅक्ट.
बर, काय वाटतोय बदल, काय वाटतोय तुम्हाला पाच वर्षातला ह्या वर्षाची?
साहेबांचं ट्रीटमेंट एक नंबर आहे. साहेब सगळ्या कंपनीची औषधं लिहून देतात. सिंजेंटा, बायर, चांगलं म्हणजे स्टँडर्ड ब्रँडेड कंपनीचे औषध, हो बी एस एफ असेल, सगळे चांगले औषध लिहून देतात.
ब्रँडेड कंपनी, बी एस एफ असेल, क्रिस्टल असेल,
आणि साहेबांचं ट्रीटमेंट अतिशय चांगलं आहे. मी एका हो समाधान आहे, शंभर टक्के समाधान आहे.
तुम्ही समाधान आहे?
मी तर आता माझ्या सगळ्या म्हणजे जी शेतकरी मला विचारतात त्यासनी मी सव्वाशे साहेबांचंच नाव सांगतो.
हां
ट्रीटमेंट त्यांचं एक नंबर आहे.
बर,
आणि आपला रस्त्याकडचा प्लॉट असल्यामुळे आपल्याला विचारतात लोक भरपूर.
शंभर टक्के विचार लोक बघा येते प्लॉट, म्हणजे चांगला प्लॉट आहे म्हणून बघा येते.
हो, कोणाला सांगायला लागत नाही हो.
बरोबर बरोबर. इतरांपेक्षा जबरदस्त काम आहे साहेबांचं, आहे का नाही?
हो हो शंभर टक्के.
शंभर टक्के जबरदस्त काम आहे. आणि खरंच सव्वा साहेबांच्या क्वालिटी आहे, क्वालिटी जबरदस्त आहे, त्यामुळे नाव आहे साहेब साहेबांचं. त्यांनी बघितलं चार वर्ष मिरची करून त्यांना, तुम्ही चार वर्षात मिरची काही प्रॉफिटमध्ये
हो. नाही नाही, एकदाच फक्त प्रॉपर्टीमध्ये आलो, त्यामुळे मी आत्ता सव्वाशे साहेबांशी संपर्क साधला.
बघू शकताय शेतकऱ्याची किती आत्मीयता आहे आणि सांगण्यात किती त्यांचं बघा, किती बोलणं कसं आहे त्यांचं बाबा ऐकलं तुम्ही तर जबरदस्त क्वालिटी सव्वा साहेबांनी, खरंच क्वालिटी आहे. धन्यवाद.